नमस्कार मंडळी, संजय गांधी निराधार योजनेमधील सर्व लाभार्थ्यांसाठी ही व्हिडिओ अतिशय महत्त्वाची राहणार आहे. बघा, सर्वांसाठी खुशखबरी आलेली आहे. नोव्हेंबरचा हप्ता ज्याची तुम्ही खूप आतुरतेने वाट बघत होते, आता तो हप्ता तुम्हाला लवकरच मिळणार आहे. आता कधी मिळणार आहे, त्याचबरोबर काय आहे मंत्रालयातून पक्की बातमी, हे सुद्धा आपण जाणून घेणार आहोत. आणि कोणत्या बेसवर मी तुम्हाला हे सांगत आहे की तुमचे जे नोव्हेंबर महिन्याचे अनुदान आहे ते तुम्हाला कधी मिळणार आणि याच तारखेला मिळणार हे तुम्हाला मी सांगणार आहे. नेमकं ही जी बातमी आहे ही मंत्रालयातून आलेली आहे आणि ही कितपत योग्य आहे किंवा खरी आहे हे आता तुम्हाला ठरवायचं आहे. कारण की बघा, सोशल मीडियावर ही बातमी चालत आहे आणि म्हणून मी तुम्हालासुद्धा ही बातमी दाखवून देत आहे. आता त्यामध्ये किती सत्यता आहे हे तुम्हाला ठरवायचं आहे, पण माझं काम आहे की तुम्हाला प्रत्येक ही गोष्ट जे तुमच्या संबंधित आहे हे तुम्हाला कळाली पाहिजे, तुम्हाला माहीत झाली पाहिजे, या हेतूने हा व्हिडिओ मी बनवलेला आहे. तर सर्वात मोठी बातमी सध्याची नोव्हेंबरचा हप्ता आहे तो तुम्हाला आता लवकरच मिळणे सुरू होणार आहे. आपण बघूया सर्व काही आजच्या व्हिडिओमध्ये. आणि ही जी बातमी आहे ही दिव्यांग बांधवांसाठी आणि ज्यांचे पैसे थकीत राहिलेले आहेत, जे की संजय गांधी निराधार योजनेमधील बांधव आहेत, भगिनी आहेत, तर या सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची राहणार आहे. कारण की थकीत मानधनाबद्दल सुद्धा यामध्ये त्यांनी सांगितलेलं आहे. सर्व काही जाणून घेऊया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल की नोव्हेंबरचा जो हप्ता आहे याच्यासाठीचा जो शासन निर्णय आहे हा तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या रोजीच आलेला होता आणि त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं होतं की ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचं जे अनुदान आहे ते डी बी टीच्या माध्यमातून सर्व लाभार्थ्यांना टाकण्यात यावं आणि त्यासाठीचे जे पैसे आहेत, जो निधी आहे तो वर्ग करण्यात आला होता. कशामध्ये? तुमचे जे योजना योजनानिहाय बँक खाते आहेत त्यामध्ये, म्हणजेच की एस बी आयचे जे सरकारने बँक खाते काढलेले आहेत योजनानिहाय, त्यामध्ये ते पैसे वर्ग करण्यात आले होते. त्यानंतर डी बी टीवर जास्त प्रेशर झाल्यामुळे, लोड आल्यामुळे हे पैसे वाटप झाले नाहीत, त्याला उशीर लागला आणि याच कारणाने सरकारनं पुन्हा एक नवीन शासन निर्णय काढला आणि तो शासन निर्णय चार पाच दिवस झाले काढलेला आहे. आणि त्या शासन निर्णयानुसार जे काही तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसच्या शासन निर्णयानुसार वर्ग केलेला निधी होता योजनानिहाय बँक खात्यांमध्ये, त्या बँक खात्यांमधून तो पैसा पुन्हा वापस घेऊन एका मेन जे बँक अकाउंट आहे सरकारचं त्यामध्ये तो पुन्हा परत घ्यावा, म्हणजेच की त्याला पूल बँक अकाउंट असं म्हणतात. त्याद्वारे तो पैसा वापस घेऊन एका मोठ्या जी बँक अकाउंट आहे त्यामध्ये घेऊन त्यानंतर पुन्हा ते पैसे वाटप करण्यात यावे डी बी टीद्वारे, असं सरकारनं त्या शासन निर्णयामध्ये सांगितलेलं आहे. म्हणजेच की एकूण काय की दोन शासन निर्णय सरकारनं काढलेले आहे. आता हा शासन निर्णय चार पाच दिवस झाले आलेला आहे आणि यामध्ये तसं सांगण्यात आलेलं होतं. म्हणजेच की आता असं समजा की सरकार पूल बँक अकाउंटद्वारे हे पैसे वापस घेणार आहेत ज्या योजनानिहाय बँकमध्ये त्यांनी वर्ग केलेले होते ते आणि तिथून मग आपल्या खात्यांमध्ये पुन्हा टाकण्यात येणार आहे. तर या प्रोसेसला चार पाच दिवस किंवा एक हप्त्याचा कालावधी लागला आहे आणि म्हणून आता ही जी बातमी आलेली आहे ही कुठेतरी असं सत्य वाटत आहे असं मला तरी वाटते. तुम्ही ठरवा हे खरे आहे की खोटी बातमी आहे. तर यांचं म्हणणं काय आहे हे आधी ऐकून घेऊया आणि नंतर आणखीन मी तुम्हाला याबद्दल सांगणार आहे.
बोला.
सर, ते दिव्यांगांची पेन्शन कधी मिळणार आहे?
होतील होतील होईल होईल जमा होईल, एक दोन तीन दिवसात जमा होईल. काय झालंय, आपले जे दिव्यांग लाभार्थी आहेत ना, आपले दिव्यांग बांधव, तर आता काही ना आपल्या गेल्या महिन्यात दीड हजार रुपये गेले ना.
हां हां. हो, बरोबर, हां.
हा, आता ते परत ह्या महिन्यात परत त्यांना अडीच हजाराने गेले की ते परत फोन करत बसतील ना.
अच्छा अच्छा अच्छा, हां.
हा, मग थोडंसं एक दोन तीन दिवस लेट, पण त्यांना पण व्यवस्थित पैसे जातील ना.
अच्छा, नाही तुम्ही म्हटलं होतं ना दहा तारखेपर्यंत, तेव्हा तुम्हाला विचारायला.
हो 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 नाही नाही नाही. पण कसं आहे ते थोडंसं मग गेले तर मग ते सगळ्यांनाच फायदा होईल.
ठीक आहे सर. पण हे या आठवड्यात या आठवड्यात होऊन जातील ना साहेब?
हो, होतील होतील या आठवड्यात. कसं आहे, आता जे आपल्या दिव्यांग बांधवाला कुठे परत त्यांनी फोन करत बसू नये, त्यांना त्रास होऊ नये म्हणून जरा दोन तीन दिवस दोन तीन दिवस थोडंसं लेट होईल, पण जाऊ दे, थेट होऊन जाईल ना त्यांना डायरेक्ट असं.
अच्छा अच्छा. हां, ठीक आहे. अच्छा. ओके ओके ओके.
असं म्हणून काय, आता ज्यांना दीड हजार गेले होते किंवा अजून कोणी जायचे राहिले होते ना, हा, त्यांचं त्यांचं पण काम होऊन जाईल ना याच्यामध्ये.
हां हां. अच्छा सर, दुसरं जे घ्यायला म्हणजे मी मागे पण तुम्हाला विचारलं होतं, जे पाच सहा महिन्याची दिव्यांगांची पेन्शन राहिलेली आहे, त्याच्या संदर्भात काय निर्णय, कसं काय?
हा हा हा. नाही, ते अगोदर अगोदर फक्त हे अगोदर हे सगळं सुरळीत चालू होत्या.
अच्छा.
हा, हे सगळं सुरळीत चालू झाले ना आपल्या दिव्यांग बांधवाला अडीच हजार रुपये, मग मग त्याच्या पाठी लागता येईल ना व्यवस्थित.
हां हां. अच्छा अच्छा, ठीक आहे.
हा, म्हणजे काय होईल, एक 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 विषय संपून जाईल ना.
बरोबर बरोबर.
हं? हो हा, होईल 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 ते पण होईल.
मग ते पण होणार आहे ना, ते होणार आहेत ना, भेटतील ना ते लोकांना, म्हणजे दिव्यांगाला भेटतील ना ते?
हो हो, होईल होईल ते पण होईल.
अच्छा.
हा, ते पण होईल, सगळं सगळं करतो मी.
ओके सर.
हं?
ओके ओके सर, धन्यवाद, thank you.
होईल फक्त काय, हा, फक्त आपल्या दिव्यांग बांधवाला सांगा पैसे जमा होतील, फक्त एक दोन तीन दिवसामध्ये होतील.
ओके, सांगतो मी.
हा, त्याचं अपडेशन जरा चालू आहे काम वगैरे ना.
Okay okay sir.
हा, हो, त्याच्यामुळे हो हो हो.
तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे हे जी ऑडिओ क्लिप आहे किंवा मग ही जी फोनद्वारे करण्यात आलेली चर्चा आहे यामध्ये समोरच्या मंत्रालयातून कोणी व्यक्तीने किंवा मग कोणी पदाधिकारी असतील त्यांनी सांगितलेलं आहे की दिव्यांग बांधवांचे किंवा सर्वच निराधार बांधवांचे जे काही नोव्हेंबर महिन्याचं अनुदान आहे ते तुम्हाला या आठवड्यामध्ये मिळणार आहे. आणि म्हणजेच की असं समजा की तुम्हाला हे जे अनुदान आहे हे तुम्हाला सोमवार किंवा मंगळवारपासून यायला सुरुवात होणार आहे असं वाटत आहे. तर यांच्या बोलण्यावरून असं वाटत आहे. त्याचबरोबर त्यांनी स्पष्टता एक सांगितलं गोष्ट आहे की हे उशीर का होत आहे की मागच्या जो ऑक्टोबरचा महिना होता त्या ऑक्टोबर महिन्याचा जो हप्ता आहे तो हप्ता काही दिव्यांग बांधवांना फक्त पंधराशे रुपयेच गेलेला होता आणि परत त्यांना पंधराशेच जाऊ नये म्हणून ही खटपट करत आहेत, म्हणून त्यामुळे हे उशीर होत आहे. आणि आता जो नोव्हेंबरचा हप्ता आहे तो सुद्धा तुम त्यांना सर्वांनाच अडीच हजार रुपये जावो येवो त्यासाठी ही खटपट करत आहेत असं त्यांचं म्हणणं आहे. त्याचबरोबर जो मागच्या ऑक्टोबर महिन्यातले ज्यांचे ज्यांचे हजार रुपये बाकी राहिलेले आहेत दिव्यांग बांधवांचे ते सुद्धा या महिन्यात टाकण्यात येणार आहेत असं सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर मित्रांनो, हे जे संभाषण झालेलं आहे फोनद्वारे यामध्ये आणखीन एक गोष्ट सांगितलेली आहे समोरच्या पदाधिकाऱ्यांनी की मागचे जे थकीत अनुदान आहे जे दिव्यांग बांधवांचे असेल, संजय गांधी निराधार योजनेमधील श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आहेत, विधवा पेन्शनचे लाभार्थी आहेत, त्याचबरोबर वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी आहेत, यांचे सर्वांचे ज्यांचे ज्यांचे थकीत अनुदान बाकी राहिलेले आहे सात आठ महिन्यापासून किंवा आठ दहा महिन्यापासून, तर ते सुद्धा आम्ही देणार आहोत असं त्यांनी त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. एक प्रकारे आश्वासनसुद्धा त्यांनी दिलेलं आहे. अगोदर हे होऊ द्या क्लिअर असं त्यांचं म्हणणं आहे की म्हणजेच की व्यवस्थितरित्या सर्व दिव्यांग बांधवांना जे अडीच हजार रुपये अनुदान वाढ झालेली आहे ते व्यवस्थितरित्या सर्वांना मिळणे चालू झाले की नंतर मग आपण जे थकीत अनुदान आहे ते सुद्धा आम्ही टाकणार आहोत असं त्यांचं म्हणणं आहे. तर आता ही खूप मोठी बातमी आहे सध्याची की नोव्हेंबर महिन्याचा जो हप्ता आहे हा आपल्याला लवकरच आता ला चालू होणार आहे. आणि मला तरी असं वाटतं कारण की आधीच खूप उशीर झालेला आहे, पंधरा दिवस होत आलेले आहेत आणि अजूनही नोव्हेंबर महिन्याचा हप्ता सर कोणाच जे काही निराधार बांधव असतील कुणाच्याच खात्यात आलेला नाही आहे. तर असं कुठेतरी वाटत आहे मला सुद्धा स्वतः की आता या सोमवारपासून किंवा मंगळवारपासून हे अनुदान आता आपल्या खात्यामध्ये यायला सुरुवात व्हायला पाहिजे, कारण की खूप उशीर झालेला आहे आणि सरकारनं यावर काही ना काही मार्ग काढला असेल आणि लवकरच आता सोमवार किंवा मंगळवार मंगळवारपासून हे पैसे आपल्या खात्यात ते टाकण्यास सुरुवात करतील असं मला वाटत आहे. तर तुम्हाला काय वाटते याबद्दल नक्की कमेंट्स करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.